टरबुजामध्ये काम तर करतोय आपण, पण जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये हे सगळ्यात महत्त्वाचे नवीन पाच प्रॉब्लेम्स आपल्याला दिसत आहेत. त्यामधले काही प्रॉब्लेम जुने आहेत पण खूप मेजर ॲक्टिव्हली दिसत आहेत. ह्या प्रॉब्लेम्सवर काय काम करायचं आहे, नक्की प्रॉब्लेम्स कोणते आहेत, हे प्रॉब्लेम्स येऊ नये म्हणून काय काम करायचे आहे, टरबूज असू दे म्हणजेच आपलं कलिंगड असू दे नाहीतर खरबूज असू दे, ह्यावर कशा पद्धतीनं काम करायचं आपल्याला इथनं पुढं, ह्या गोष्टीवर मला बोलायचं आहे. जसं की तुम्ही टायटल वाचला आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, Borgave Technology हे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज मेजर पाच प्रॉब्लेम्सवर मी सांगणार आहे जे जानेवारीमध्ये, जे डिसेंबरच्या लास्ट वीकमध्ये आणि आता जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये मला मेजर प्रॉब्लेम दिसत आहेत. बऱ्याच ठिकाणावरून फोन येत आहेत आणि त्या फोनवरनं संभाषण करून आपण त्याच्यावर सोल्युशन सांगून हे करत आहेत. पण आपले जे काही लाखो फॉलोअर्स आहेत त्यांनाही हे प्रॉब्लेम समजलं पाहिजेत, ह्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नाही त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, जे कोणी फेसबुक पेजवर आहेत त्यांनी फेसबुक एक लाईक करा, जेणेकरून महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतातला सामान्यातला सामान्य तरुण शेतकरी कृषी उद्योग झाला पाहिजे. यासाठी आपण जे काही काम करतो ते काम तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचे प्रॉब्लेम जर का बघायला गेलो आपण तर थंडीमध्ये पहिला प्रॉब्लेम बऱ्याच लोकांचं, म्हणजे जवळपास मला आता तीस चाळीस कॉल आलेले आहेत की ह्या सगळ्या लोकांचा मेजर पहिला प्रॉब्लेम आहे की रोपाची वाढ होत नाही आहे. रोपं एवढी एवढीच राहिलेली आहेत, एकदम छोटी छोटी राहिलेली आहेत, त्याची वाढ होत नाही आहे. तीन चार पानावर गेले आहेत, नाही तर सात आठ पानावर गेले आहेत, नाही तर लय ते दहा बारा पानावर गेले आहेत, त्याच्या पुढे त्याची वाढच होत नाही आहे. हा मेजर प्रॉब्लेम दिसत आहे. म्हणजे मला तीस चाळीस लोकांचे कॉल आलेले आहेत, ते पण इनडायरेक्ट पद्धतीनं, म्हणजे ह्याचा अर्थ बऱ्याच लोकांना हा सेम प्रॉब्लेम गेलेला असणार आहे. तर ह्याचं पहिलं कारण आहे शेतकरी मित्रांनो की ज्या वेळेला मी एक पहिली महत्त्वाची गोष्ट आहे की सगळ्या नर्सरी दादांना मी नावं ठेवत नाही आहे किंवा कुठल्याच नर्सरी दादांना मला नावं ठेवायचं नाही आहे. महत्त्वाची गोष्ट ही आहे शेतकरी मित्रांनो की जर का सुरुवातीला त्याला रोपाला जर का ग्रोथ रिटार्ड वापरलं जातात की बाबा दोन प्रकार असतात टॉनिक्समध्ये, एक असतं ग्रोथ थांबवायचं टॉनिक असतं आणि एक असतं की वाढ करायचं टॉनिक असतं. बऱ्याच वेळेला चांगले फुटवे निघायला पाहिजेत, रोपाची उंची कमी पाहिजे, पेऱ्यातलं अंतर कमी पाहिजे, ह्यासाठी बऱ्याच नर्सरीमध्ये ग्रोथ रिटार्डंटचा वापर केला जातो. आणि त्याचा वापर जर का अति झाला तरीसुद्धा ते रोप ज्यावेळेला लावलेला असतो आपण त्या रोपातनं त्याची वाढ आणि हे पटकन होत नाही, त्याला ॲक्सेस नायट्रोजनचा डोस द्यावा लागतो आणि त्यातनं त्याला डेव्हलपमेंट करावी लागते. पण हे सायन्स जर का तुम्हाला एकाच नर्सरीमधनं घेतल्यावर की आपल्याला कुणाला नावं ठेवायचं नाही आहे की जे सिद्ध आहे ते सिद्ध होऊ शकतं की तुम्ही एकाच नर्सरीनं घेऊन सगळ्या लोकांना सेम प्रॉब्लेम झालेला आहे, तशा ठिकाणी आपण जर का तो मेजर ग्रोथ रिटार्डचा प्रॉब्लेम आपण म्हणू शकतो. दुसरा मेजर प्रॉब्लेम होऊ शकतो की त्याचं तुम्ही दाबून घेतला नाही रोपं, जर का रोपं दाबली नाही तरीसुद्धा त्याची वाढ होत नाही, पसरत नाही, कारण का ते ढिलं बसतं. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सारखं वारंवार सांगत असतोय की रोपं लावल्यावर दाबून घेणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला दोन लेबर लागू देत, चार लेबर लागू देत, दहा लेबर लागू देत, रोपं दाबून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे.
तिसरा प्रॉब्लेम असू शकतो की बाबा तुम्ही रोपं दाबून पण घेतलेलं आहेत, हे पण केलेलं आहे, पण पाणी वगैरे जास्त दिलेलं नाही, थंडीमुळं तिथं त्याची मुळं पुढं डेव्हलप झालेली नाही आहेत आणि तिथं त्याचा स्टॉप झालेला आहे. हा एक रिझन असू शकतो. आणि महत्त्वाचं त्यामधलं सगळ्यात महत्त्वाचं मेजर रिझन असू शकतं की त्यामध्ये निमॅटोडचा प्रॉब्लेम असू शकतो. कारण का निमॅटोड हा तुम्हाला पंधरा दिवस, वीस दिवस, तीस दिवसांना पण दिसू शकतो. निमॅटोड्समुळं पण तिथं गाठी तयार होतात तुमच्या मुळ्याला. तिथं भरपूर तुम्हाला मुळ्या दिसतील, पण मुळ्या तुमच्या एक दीड विताच्या खाली जाणार नाही आहेत मुळ्या, तिथंच मुळ्या तयार होतील, मुळाचा पुंजका तयार होईल आणि त्या पुंजक्याला निमॅटोडच्या गाठी असतील. ह्यामुळं सुद्धा तुमच्या रोपाची वाढ होत नाही, तुमची रोपं तिथंच थांबून राहतात आणि मग आपल्याला वाटतं की हे कशामुळं झालं आपल्याला कळत नाही. तर ह्यातल्या जर का रोपं तुमची तिथे तिथं थांबून राहिलेली आहेत, रोपाची वाढ होत नाही आहे, एक दीड विताच्या पुढं पण पंधरा दिवस महिना झाला. मी बऱ्याच रीलमधनं टाकत असतो की दहा दिवसाचा प्लॉट कसा असला पाहिजे, वीस दिवसाचा प्लॉट कसा असला पाहिजे, एक महिन्याचा प्लॉट कसा असला पाहिजे, हे वारंवार आम्ही रील्स टाकत असतो, त्याचा उद्देश तोच असतो. पण बऱ्याच वेळेला जर का ह्या गोष्टी दिसत असल्या तुम्हाला की एक विताच्या पुढं तुमची रोपच जात नाही आहे, तरी वीस दिवसमध्ये महिनाभरामध्ये त्याला सेटिंग दोन लागले पाहिजेत, पण ते दिसत नाही आहे तुमच्यावर, तर ह्यातलं काय कारण आहे की बाबा नर्सरीमध्ये ग्रोथ रिटार्डंटचा वापर झाला असेल का, पाणी दा रोप दाबून घेतलं असेल का, नसेल का, किंवा तुमचं पाणी जास्त झालेलं आहे त्याच्यामुळं प्रॉब्लेम आहे का, ह्या मेजर गोष्टी आहेत. जर का ह्या गोष्टी असल्या तरी पण तुम्ही प्रॉपर शेड्यूलमध्ये असला की बाबा त्याला प्रॉपर तुम्ही आळवणी घालताय, स्प्रे प्रॉपर करताय, ह्या सगळ्या गोष्टी घेतल्या तर ह्यातले निम्मे पन्नास टक्के तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला पाहिजे. पण जर का ग्रोथ रिटार्डचा वाप वापर असेल आणि निमॅटोडचा प्रॉब्लेम असेल तर ह्याला आपण काहीच करू शकत नाही. जर का दाबायचा प्रॉब्लेम जरी असला तरी त्यातनं पण रोपं बाहेर पडायचं काम करत असतात. तर ह्या गोष्टीची काळजी घ्या, नक्की काय झालं त्याच्यावर सोल्युशन काढा. ह्यातून पण काय नसेल तर आपण जास्तीत जास्त प्रयत्न करू की तुमचं सोल्युशन मार्ग काढायचा. दुसरा प्रॉब्लेम आहे शेतकरी मित्रांनो गमोसिसचा. गमोसिस म्हणजे काय होतं की वेली चिरतात आपल्या आणि त्या वेली चिरून त्यातनं डिंकासारखं बाहेर येतं. हे बऱ्याच लोकांचे हे सुद्धा फोन आलेत की सर हे जिगड जिगड काय तर झालेलं आहे, त्यामुळं वेली तिथंच वाळून पडायला, बॅक्टेरियल इन्फेक्शन झालेलं आहे. गमोसिस म्हणजे बॅक्टेरियल इन्फेक्शन होतं आणि त्याच्याचबरोबर पॅरलल त्याचा एक पहिला पार्ट दिसून येतो आपल्याला की वेली चिरतात. तर हे दोन प्रॉब्लेम, हा सेकंड प्रॉब्लेम आहे, हे दोन्ही एकच प्रॉब्लेम आहेत शेतकरी मित्रांनो. ह्याचे कारण आहेत की बाबा एकतर गमोसिस तुमचं इन्फेक्टेड एरिया असेल की तुमच्या इथं आज आजूबाजूला आपण पहिल्यापासून भाजीपाला घेतो त्याच्या बॅक्टेरियल इन्फेक्शनमुळे गमोसिस होऊ शकतो, बियाणामधनं गमोसिस येऊ शकतो, किंवा काही वेळेला होतं की आपल्या जम जमिनीमध्ये पोटॅश जास्त असतं आणि सुरुवातीपासून काही वेळेला आपण पोटॅशचे डोस जास्त देतो, जर का अशामुळं पण वेली चिरलेल्या आहेत आणि तिथं लगेच फंगल इन्फेक्शन झालेलं आहे, बॅक्टेरियल इन्फेक्शन झालेलं आहे, त्यामुळे सुद्धा गमोसिस किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन ह्या दोन्ही गोष्टी तिथं होऊ शकतात. ह्याला सबस्टिट्यूट काम करत असताना आपल्याला चांगली व्हरायटी निवड करणं, चांगल्या नर्सरीतनं रोपं घेणं आणि प्रॉपर शेड्यूलमध्ये डोस देणं ह्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत. जर का हे आपण केलो नसलो तर हा प्रॉब्लेम येऊ शकतो. जर का हा प्रॉब्लेम आला, समजा तुम्ही प्लॉटमध्ये रोज व्हिजिट करणं गरजेचं आहे, जर का हा प्रॉब्लेम आला तर पूर्ण प्लॉटमध्ये तुम्ही एखादं बुरशीनाशकची आळवणी घेऊ शकता, त्याच्यावर डायरेक्ट स्प्रे घेऊ शकता. स्प्रे घ्यायचा असल्यास तुम्ही स्कोर टिल्टचा स्प्रे घेऊ शकता, कस्टोडियाचा स्प्रे घेऊ शकता किंवा नेटिओचा स्प्रे घेतला तरी चालू शकतात, पण त्याच्यासोबत तुम्ही व्हॅलिडामायसिन घ्या किंवा कासुबी कोसाईडचा स्प्रे घ्या हात घ्या. हे सुरुवातीच्या काळात येतं, हे स्प्रे हार्ड आहेत, ह्याच्यामुळं मधमाशांना प्रॉब्लेम येऊ शकतो, पण सुरुवातीला घेतल्यामुळं ते पटकन कव्हर होईल आणि मधमाशांचं काम आपलं पंधरा ते तीस दिवसामध्ये असतो, त्यामध्ये तिथं त्याचं काम होऊन जाईल प्रॉपर. हा प्रॉब्लेम आहे, ह्या प्रॉब्लेमवर हे सोल्युशन करा, पटकन चांगली गोष्ट होऊन जाईल. तिसरा प्रॉब्लेम मेजर येतोय व्हायरसचा. हा प्रॉब्लेम जुनाच आहे, नवीन काय नाही आहे. गमोसिसचा पण जुना प्रॉब्लेम आहे, नवीन काय नाही आहे. पण शेतकरी मित्रांनो व्हायरसचा प्रॉब्लेम आता खूप दिसत आहे, खास करून सांगोला एरियामध्ये इतका प्रॉब्लेम दिसत आहे व्हायरसचा की बघायचं काम नाही. तर व्हायरसमध्ये पण बरीच मिरची रोपं असं आकडून राहिले आहेत, बोकड्या राहिलेल्या आहेत, त्याची वाढ होत नाही आहे. सुरुवातीच्या काळामध्ये थ्रिप्स यायलाच नको, कारण का आपण थायमिथोझाम एपिसची आळवणी घालतो, त्यानंतर मल्चिंग असतं आपलं, मल्चिंगवर दुपारी मल्चिंग तापत असतं, त्यामुळे उन्हामध्ये तिथं सगळे कीटक मरायलाच पाहिजेत आपले, पण तरीसुद्धा व्हायरसचा प्रॉब्लेम दिसतो. तर व्हायरसचा प्रॉब्लेम दिसायचं पहिलं कारण आहे शेतकरी मित्रांनो की पाटामध्ये तुमचं तणकाट राहणं, त्या रोपाच्या साईडनं पूर्णपणे तणकाट राहणं, त्या तणकाटावरनं कीड तयार होऊन थ्रिप्स आहे, माइट्स आहे, पांढरी माशी आहे, मावा, तुडतुडा ह्याच्या अटॅकमुळे तिथं व्हायरस होत आहे. दुसरी महत्त्वाची की बाबा प्रॉपर आपण आळवणी करत नाही, की थायमिथोझाम एपिसची आळवणी करायला पाहिजे. पहिले काही स्प्रे रिकमेंडेशन करत असतो आपण, ते महत्त्वाचे स्प्रे आपण करत नाही, चालतंय होतंय करतंय ह्या गोष्टी किंवा मार्केटमध्ये दुसरं त्याला पर्टिक्युलर आपण घेतलेला असतो, त्यामुळं हा मेजर प्रॉब्लेम होतो. तर गोष्टी करत असताना सुरुवातीला हे प्रॉपर व्यवस्थित करणं हे खूप गरजेचं आहे. तिसरं महत्त्वाचं विल्टिंगचा प्रॉब्लेम पण सुरुवातीला दिसत आहे बऱ्याच ठिकाणी, त्याला कॉलरॉट म्हणू शकतो आपण, कारण का शेतकरी फोन करतात की रोपं मरायलात सर आमचे. तर मरायचे कारण काय की गमॉसिसमुळं पण मरत असतात काही वेळेला चिरूपण. मग आम्हाला शेतकरी दादांना पूर्णपणे विचारलं लागतं की काय झालं तिथं सिच्युएशन, की चिरलेलं आहे का. आता महत्त्वाचं, सॉरी एक दोन मिनटं, की व्हायरसला तुम्हाला कंट्रोल करायचा आहे तर महत्त्वाच्या ह्या गोष्टी आहेत की तणकाट स्वच्छ आणि हे स्प्रे नियोजन प्रॉपर करणं गरजेचं आहे. थायमिथोझाम एपिसची आळवणी चुकवू नका आणि प्रॉपर शेड्यूलमध्ये स्प्रे करा, त्यामुळे व्हायरस अजिबात येणार नाही आहे. तिसरा प्रॉब्लेम विल्टिंगचा, कॉलोरॉट सुद्धा म्हणू शकतो आपण त्याला. बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे किंवा कद कदाचित रोपं लावतो, ऊन जास्त पडतं, त्यामुळे सुद्धा तिथं मल्चिंगची धग लागते तिथं, अशा गोष्टीमुळे पण होतं. किंवा जमिनीमधलं फंगस पण लगेच लागू शकतो, किंवा गमॉसिससारखा प्रॉब्लेम आहे, वेली चिरल्या, त्यामुळे सुद्धा तिथं फंगल इन्फेक्शन, बॅक्टेरियल इन्फेक्शन होऊन तिथं सुद्धा आपली रोपं जात आहेत. कशामुळे व्हायला हे बघून घेणं गरजेचं आहे, लगेच डिसइन्फेक्शन करून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण वारंवार सांगतो की कुठलीही रोपं लावायच्या आधी फ्री फायरची आळवणी करून घ्या, फ्री फायरची ड्रेंचिंग करून घ्या, मगच रोपं लावा. त्या आळवणीमध्ये पण फ्री फायर देत असतो आपण, कारण का बुरशीनाशक जमिनीमध्ये सोडणं हे चुकीचं आहे, पण डिसइन्फेक्टंट सोडू शकतो आपण, त्यामुळं जमीन डिसइन्फेक्शन होते तोपर्यंत, म्हणजे तिथं जे काही जीव बुरशी आहेत, जे हानिकारक विषाणू आहेत त्यांना तिथंच थांबवलं जातं, त्यांचा तिथंच नायनाट केला जातो, त्यामुळे तिथं आपल्याला ते सोल्युशन मिळू शकतं. अशा प्रकारे ह्याला काम करायचं आहे आपल्याला. आणि राहता राहायला पाचवा महत्त्वाचा प्रॉब्लेम लोकांना दिसत आहे की सेटिंगचा, किंवा वारंवार थंडीमध्ये येतो. मी थंडीमध्ये लावत असताना सांगत असतो शेतकरी मित्रांनो की थंडीमध्ये सेटिंगचा प्रॉब्लेम हा तुम्हाला येणारच आहे.
ह्याचं पहिलं कारण आहे थंडीमुळं मधमाशा बाहेर पडत नाहीत आपल्याला. थंडी अचानक खूप पडली, धुकं पडली, त्याच्यामुळं सेटिंग होत नाही. आता काय होतं शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगतो की एकतर फ्लॉवरिंग येतं तिसऱ्या पेऱ्यात, प-, चौथ्या पाचव्या, कसंही अल्टरनेट व्हरायटीवर डिपेंड असतो, पण शक्यतो तिसरा पाचवा सातवा हा पेरा फिमेलचा असतो, राहिलेले मेलचे असतात. मेल फ्लॉवर फिमेलचं इंटरॅक्शन होणं प्रॉपर हे गरजेचं आहे. त्याच्यामुळं म-, मधमाशाच येत नाहीत. मधमाशा येऊन पण ते पाच ते सहा वेळेला इंटरॅक्शन व्हायला लागतो, त्यातूनच एक आपल्याला सेटिंग मिळत असते. पण अशाच वेळेला समजा धुकं पडली, धुक्याचं दव पडलं त्याच्यावर, तर ते सेटिंग पण तुमची गळून पडते. ह्याला एकच पर्याय आहे की तुमच्या इथं चांगल्या मधमाशा आल्या पाहिजेत, त्यासाठी तुम्ही पेटी ठेवू शकता. आणि थंडीमध्ये हा प्रॉब्लेम येतच असतो. सकाळी धुकं पडली तर पाणी मारून घेणं हे गरजेचं आहे. अदरवाईज बऱ्याच ठिकाणी फ्लॉवरिंग चांगलं निघत नाही, तर चांगले हार्मोन्स यूज केलं पाहिजे. त्यामध्ये, अ, सेवन Race आपण सांगत असतो, रिवर्क सांगत असतो, ड्रिपनं रिवर्क सोडावं लागतं. तर ह्या गोष्टीमुळे चांगलं फ्लॉवरिंग येतं, चांगलं सेटिंग पडत असतं, चांगल्या ग्रोथला मदत होत असते. तर ह्या गोष्टी केल्या तर तिथेही आपल्याला सोल्युशन निघू शकतं. हे मेजर पाच प्रॉब्लेम शेतकरी मित्रांनो. बऱ्याच लोकांचे कमेंट लास्ट आठवड्यामध्ये आले नाहीत की तो व्हिडिओ आपल्याला टाकायचा होता की, अ, अ, लास्ट आठवड्यामध्ये आलेल्या व्हिडिओ, अ, कमेंटला आपल्याला एक व्हिडिओ करायचा होता, पण जास्त कमेंट नव्हते म्हणून आपण केलं नाही. पण हे कॉल्स जास्त आले होते आपल्याला ह्या प्रॉब्लेमचे, ह्या कॉलवर आपण हा व्हिडिओ केलेला आहे. अजून काय तुम्हाला कलिंगडमध्ये प्रॉब्लेम्स आहेत ते सांगा, त्याच्यावर आपण काम करू. माझे सहकारी महाराष्ट्रामध्ये बऱ्याच एरियामध्ये काम करतात, त्यांच्याशी संपर्क करा तुम्ही. आमचा ऑफिसचा नंबर मी देत असतो, आमच्या ऑफिसशी संपर्क करा. काय प्रॉब्लेम आहे त्याच्यावर आपल्याला सोल्युशन करायचं आहे, चांगलं काम करायचं आहे, चांगलं उत्पादन घ्यायचं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असंच असू दे, आपण असंच चांगलं चांगलं काम करायचं आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.